गावात टँकर आलाय, पण ते फक्त कागदावर. महिलांना पाणी भरायला पहाटे उठावं लागतं. गावकरी तहानलेलेच असताना सरकारी फाईलमध्ये टँकर दोन वेळा फिरलेला दाखवलाय. आता आज आपण उघड करतोय तालुक्यामध्ये सुरू असलेल्या टँकर घोटाळ्याचं नंग वास्तव. पाणी न देता पाण्याचं नाव घेऊन लाखो रुपयांचा चाप मारणाऱ्यांना बिंदासपणे आज आपण उघड करतोय. नमस्कार, मी प्रवीण पाटील. बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर बिंदास दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. वैजापूर तालुक्यात उन्हाळा लागल्यापासूनच पाण्याचे टँकर सुरू झाले, म्हणजे सरकारी टँकर योजना सुरू होते. अधिकारी सांगतात गावात टँकर फिरतोय, परंतु गावात फिरत असलेले टँकर प्रत्यक्ष त्या गावामध्ये जात आहेत का हे पाहणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. पण गावकऱ्यांनी विचारलं की उत्तर येतं, आमच्याकडे यादी आहे, तुम्हाला दिसला नसेल. एका गावात आम्ही जेव्हा स्वतः गेलो, एका आजीबाईनं सांगितलं, मला दोन दिवस झाले हंडा भरलेला नाहीये, आम्ही विहिरीवर जातोय पाण्यासाठी. पण हेच गाव सरकारी यादीत जर टँकर घेतोय तर दररोज दोन वेळा म्हणजे काय? पाण्याचा घोटाळा नाही तर पाण्यावर केलेला घोटाळा होय. हा प्रकार कसा चालतो? कारण गावाचं नाव एका यादीत टाकायचं, त्यानंतर टँकर नंबर, ड्रायव्हरचं नाव टाकायचं, दररोज बिल तयार करायचं, इतके लिटर पाणी दिलं, तितकं लिटर पाणी दिलं हे लिहून मोकळं व्हायचं. पण प्रत्यक्षात टँकर त्या ठिकाणी जातच नाही. ड्रायव्हरला विचारा तर म्हणतो माझा नंबरच नाही, त्या लिस्टमध्ये माझं नावच नाही. काही गावात तर टँकर दहा दिवसात एकदाच जातो, पण बिलात दाखवतात दहा दिवसात दहा वेळा फिरला. मग हे सगळं गणित भ्रष्टाचाराकडे घेऊन जातं. आता विचार करा, एका गावाचं दहा दिवसांचं बिल जर पन्नास हजार असेल तर शंभर गावांचं काय राव किती असेल? पाण्यातून लाखो रुपयांची मलई लाटणारे ही कोण? गावकऱ्यांना पाणी लागतंय, पण अधिकारी मात्र टँकरच्या नावावर बिल खातायत. हा पैसा कुठून येतो? जनतेच्या टॅक्समधून, तुम्ही आम्ही भरलेल्या करातून. तुम्ही मत दिलं, तुम्ही कर भरला आणि अधिकारी म्हणतात टँकर आलाय. डोळे उघडे ठेवा, पण हंडे मात्र रिकामेच. हे फक्त भ्रष्टाचाराचंच गणित नाहीये, तर पिण्याच्या पाण्याशी चाललेली एक खेळवणूक आहे. म्हणजेच थेट जनतेच्या जीवावर, जनतेच्या हक्काच्या पानावर, पाण्यावर दरोडा. पाणी हा अधिकार नाहीये, फक्त पाणी ही योजना नाहीये. जर टँकर फिरत नसेल तर फेक बिल काढणारे कोण, किती अधिकारी यामध्ये सामील आहेत हे सुद्धा पाहणं तितकंच महत्वाचं आहे. कारण ज्या जनतेला पाणी मिळालंच नाही शेवटी त्यांचं काय? कोणीतरी पाण्यावर पैसा कमावतोय हे मात्र नक्कीच खरं. आणि हे एकाच तालुक्यात नाही तर महाराष्ट्रातील अनेक तालुक्यामध्ये हा पाण्याचा काळा बाजार सुरू आहे आणि कोणीतरी तहानलेला झोपतोय. ही लूट मात्र थांबायला हवी.
जर स्थानिक प्रशासन झोपलं असेल तर आता जनताच उठणार. हा व्हिडिओ शेअर करा. तुमचं गाव, तुमचा तालुका, तुमचा हक्क आणि तुमच्या गावात टँकर कधी आलं हे सुद्धा लिहायला विसरू नका. टँकर आलाय का ते आधी बघायला विसरू नका, कारण जर नसेल फिरत टँकर तर आम्हाला पाठवा त्याचा व्हिडिओ, आणि जर रिकामा टँकर असेल तर नक्कीच बिंदास न्यूज तुमच्यासाठी आवाज बनेल. कारण आता तहान सहन नाही, आता आवाज हवाय, तोही बिंदासपणे. म्हणून शेवटी पाणी झिरपायला हवं होतं जमिनीत, पण ते झिरपतंय अधिकाऱ्यांच्या खिशात.